आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी सर्व शिवसैनिकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान बस स्थानक सावनेर इथं एसटी दरवाढ संदर्भात सरकारचं जाहीर निषेध करण्याकरता शिवसेनाचे शिवसेना नागपूर ग्रामीणचे श्री उत्तमभाऊ कापसे यांच्या नेतृत्वात प्रफुल्ल भाऊ कापसे उपजिल्हाप्रमुख युवासेना, लोकेश बावनकर युवासेना जिल्हाप्रमुख, रामभाऊ घाटोडे शिवसेना शहर प्रमुख, रक्षित भौतकर युवासेना विधानसभा प्रमुख, गेंदलाल कमाले, प्रफुल्ल नारनवरे युवासेना उपशहर प्रमुख, प्रशांत कामोने युवासेना उपतालुका प्रमुख, अनिरुद्ध बोराडे, सूरज पाटील ब्राह्मणी शहर प्रमुख, जॉन अली जाफरी कमलेश्वर शहर प्रमुख, रिषभ राऊत युवा उपतालुका प्रमुख कमलेश्वर, मंगेश गमे, आदित्य वानखडे, प्रफुल्ल बांबल, महेश उरकुडे, राधेश्याम गावांडे, चेतन हेलोंडे, गणेश तवले, अरबाज शेख, सचिन घोटागले, सौरभ बरकट, अनिल भौतकर, अंकुश परतेती, जसी बालोतरे, प्रथम पाल, रोहन रोहन किनवरिया उपस्थित होते.
सावनेर डेपोमध्ये इथं मोर्चा आणला. काय मागणी आहे तुम्हाला तुमची वगैरे?
मी नागपूर ग्रामीणचा जिल्हा प्रमुख आहो. या ग्रामीण भागामधील ज्या जनता, रोजगार, कास्तकार यांच्या तिकिटीच्या ज्या दरवाढी केल्या आहे, त्या दरवाढीमध्ये शिवसेना पक्षांनी या राज्य सरकारचा मुर्दाबादचा निषेध केला आहे. आणि शर्मनाकची गोष्ट अशी आहे की जे मंत्री आहे, परिवहन मंत्री, त्यांना सुद्धा माहीत नाही की हा GR कसा पास झाला. स्वतः स्टेटमेंट देतो. म्हणून आम्ही या राज्य सरकारचा निषेध करायला पूर्ण शिवसैनिक आम्ही एकत्र जमलेलो आहोत.